नमस्कार मित्रांनो, आज जाणून घेऊयात सुकन्या समृद्धी योजनेबद्दल. ही योजना आहे देशातील मुलींच्या उज्ज्वल भविष्यासाठी. या योजनेअंतर्गत दहा वर्षाखालील मुलींच्या नावानं खातं उघडता येते. यामध्ये एका कुटुंबातील फक्त दोन मुलींनाच लाभ मिळू शकतो. पण जर मुली जुळ्या असतील तर दोघींनाही या योजनेचा लाभ स्वतंत्र घेता येतो. तुम्ही आर बी आयनं मान्यता दिलेल्या कोणत्याही अधिकृत बँकेत किंवा पोस्ट ऑफिसमध्ये तुमच्या मुलींचं खातं उघडू शकता. दरवर्षी किमान एक हजार ते जास्तीत जास्त दीड लाखापर्यंत रक्कम तुम्ही या खात्यात जमा करू शकता. पंधरा वर्ष ही रक्कम भरावी लागते. मुलगी एकवीस वर्षाची झाल्यानंतर ही रक्कम तुम्हाला व्याजासकट मिळते. जर मुलीच्या शिक्षणासाठी पैसे लागत असतील तर मुलगी अठरा वर्षाची असताना पन्नास टक्के रक्कम तुम्ही खात्यातून काढू शकता. खातं उघडण्यासाठी कोणकोणते कागदपत्र लागतात? मुलीच्या जन्माचा दाखला, पालक यांचे ओळखपत्र उदाहरणार्थ Aadhaar card, PAN card, passport, पालक यांचे पत्त्याचा पुरावा, आधार कार्ड, पासपोर्ट, वीज बिल, अर्ज फॉर्म, पालक आणि मुलींचे पासपोर्ट आकाराचे फोटो आणि मोबाईल नंबर हे सर्व कागदपत्र लागतात. तर तुम्ही या योजनेचा तुमच्या मुलींसाठी पूर्ण फायदा करून घ्यावा.